हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. तसेच तुम्हाला आजचा हा दिवस खूप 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 सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या प्रत्येकाच्या घराण्याची एक कुलदेवी असते. कुलदेवी आपल्या घराचा उद्धार करणारी असून वंशवृद्धी करणारी असल्याने प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक, मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याची नित्यनेमाने सेवा करावी. त्याने ती आपल्या परिवारावर खुश राहून आपल्या आणि परिवाराचे रक्षण करते. आपल्यावर व आपल्या परिवारावर येणारे संकट आणि आपत्ती दूर करते. कुलदेवतेच्या नित्यसेवेने सर्व प्रकारची सुखे, आनंद याची वृद्धी होते. पण तुमच्या हातून कुलदेवतेची सेवा घडत नसेल तर अनेक अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. बऱ्याच जणांना तर कुलदेवी ही माहीतच नसते, त्यामुळे या अडचणी त्यांच्या आयुष्यात येतात. आणि बऱ्याच जणांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांच्या देवाऱ्यात कुलदेवतेचा फोटो असतो, मूर्ती असते किंवा टाकही असतो, पण त्याची सेवा त्यांच्या हातून घडत नसते. बऱ्याचदा खूप कष्ट व मेहनत करूनही कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती होत नसेल, तर मग ते नोकरी, व्यावसायिक असो किंवा तुमच्या घरात असलेल्या मुलामुलींचे योग्य वय उलटून गेले तरी देखील विवाहाचे योग जुळून येत नसतील, तुमच्या लग्नाला खूप वर्ष झाल्यानंतरही तुम्हाला संतानप्राप्ती होत नसेल, यासोबत मुलांच्या मुलांच्या करिअरविषयी समस्या असतील, तुमच्या कुटुंबियांमध्ये सतत मतभेद असतील, वादविवाद होत असतील, तर याचाच अर्थ असा की कुलदेवीचं कृपाछत्र तुमच्या घरावर नाही, म्हणूनच या समस्यांचा आपल्याला सामना करावा लागतो. तर याविषयी या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी सेवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या सेवेमुळे तुम्हाला कुलदेवतेचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. या सेवेमध्ये अकरा मंगळवार कुलदेवीला तुम्हाला हे एक वस्तू अर्पण करायची आहे. तर काही वस्तू कोणत्या आहेत, नंतर त्या वस्तूंचं काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता जरूर नक्की बघा. आणि आपल्या चॅनेलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी कोणताही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता कुलदेवतेची सेवा करण्यासाठी आपल्याला देवाऱ्यात कुलदेवतेचा टाक, फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे. तो नसेल तो तो तुम्हाला आणून प्रस्थापित करायचा आहे. कुलदेवी माहीत नसेल तर ती तुमच्या वरिष्ठ मंडळींकडून तुम्हाला माहिती करून घ्यायची आहे. त्यानंतर देवीच्या सेवेला सुरुवात करायची आहे. पण तुमच्या घरच्यांना देखील कुलदेवी कोणती आहे हे जर माहीत नसेल तर त्यांनी कोणत्याही देवीची उपासना करून नवार्णव मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या उपायामुळे तुम्हाला तुमची मूळ कुलदेवी कोणती आहे याची माहिती मिळेल. तुम्हाला स्वप्नामध्ये तसा दृष्टांत मिळेल किंवा तुमच्या जवळची एखादी व्यक्ती तुम्हाला तुमच्या कुलदेवतेविषयी माहिती सांगेल, असा अनेकांचा अनुभव आहे. आपल्या घराण्यातही कुलदेवी असेल, तिची सेवा आपण करतो. त्यावेळेस आपल्या मुलामुलींचे शिक्षण, करिअर, वर्तन योग्य प्रकारे होऊन त्यांचा विवाह योग्य उत्तमरित्या घडून आणण्याचे कार्य आपली कुलदेवी करत असते. याचसोबत परिवाराचे आरोग्य उत्तम ठेवून बाहेरील बाधा, करणी, नजरदोष यापासून आपल्या कुटुंबाचे रक्षण करते आणि सर्व प्रकारे उन्व उन्नती करून आर्थिक बाजू भक्कम करते. ज्यांना आपली कुलदेवी माहीत असेल त्यांनी निदान वर्षातून एकदा तरी तिची मूळस्थानी जाऊन ओटी भरावी, मान सन्मान करावा, नाक घासून क्षमायाचना करावी आणि सर्वांच्या सुखाची विनंती करून घरी परत यावे. तेथून आल्यानंतर घरात रोज तिची पूजा करावी, सेवा करावी, रोज तिची आरती करावी. त्यामुळे ती कायम आपल्यावर प्रसन्न राहते. तर पहा, ही एक सेवा आणि उपासना आपल्याला देवीची करायची आहे. ती आपल्या इच्छित कार्यासाठी करायची आहे. तुमची इच्छा कोणतीही असू शकते. तुमच्या मुलाला मनासारखी नोकरी मिळावी किंवा मुलीचा विवाह योग जुळून यावा, उपवर मुलगा असेल तर त्याच्या विवाहाचे योग जुळून यावेत किंवा तुमच्या लग्नाला बरेच वर्ष झाले आहेत, तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, त्या इच्छित कार्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक भरभराटीसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. तर पहा, जी ही सेवा आहे ती कुलदेवतेच्या वाराप्रमाणे करायची आहे. जर तुमची कुलदेवी ही तुळजाभवानी असेल तर तिचा वार हा मंगळवार असतो. सगळ्यात आधी तर तुम्हाला कुलदेवतेचे वार माहीत करून घ्यायचे आहे. जसं की साडेतीन शक्तिपीठं आहेत, त्यांमध्ये तुळजापूरची तुळजाभवानी आहे, तर वणीची देवी सप्तशृंगी आहे, तसेच कोल्हापूरची महालक्ष्मी आहे आणि माहूरची रेणुका देवी आहे. तुळजापूरची तुळजाभवानी यांचा वार जो आहे तो मंगळवार आहे व कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा वार शुक्रवार आहे. तर तुमची कोणतीही कुलदेवी असेल तिची वाराप्रमाणे तुम्हाला सेवा सुरू करायची आहे. या साडेतीन शक्तिपीठाव्यतिरिक्त तुमची दुसरी कोणती कुलदेवी असेल तर तुम्ही तिची वाराप्रमाणे सेवा सुरू करू शकता. मंगळवार आणि शुक्रवार हे देवीचे दोन वार असतात, त्यामुळे तुम्हाला अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवार ही सेवा सुरू करायची आहे. त्या दिवशी या सेवेला तुम्ही सुरुवात करणार आहात. आता पहिला मंगळवार जो आहे त्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठून घराची अंगणाची स्वच्छता करून देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर या सेवेचा संकल्प करायचा आहे. संकल्पामुळे आपण या सेवेशी बांधले जातो आणि ती सेवा आपल्याकडून करून घेतली जाते. त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे, कारण कोणतीही सेवा ही अग्नीच्या साक्षीने होते. तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर घरातील देवासमोर जो तुम्ही दिवा लावलेला आहे त्यासमोर देखील तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा फोटो ठेवून ही सेवा करू शकता. आता तुम्ही ही सेवा करताना काय करायचं आहे, तर देवघरातील दिव्यासमोर तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा फोटो असेल तो स्वच्छ पुसून घ्यायचा. टाक किंवा मूर्ती असेल तर त्याला एका तामणामध्ये घ्यायचं आणि त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करण्यासाठी तुम्हाला पाणी किंवा पंचामृत हे वापरायचं आहे. मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं अभिषेक झाल्यानंतर आणि अभिषेकाचं जे पाणी आहे ते तीर्थ मानून प्रत्येकाने घरातल्या थोडं थोडं ते पाणी घ्यायचं आहे. तसेच उरलेलं पाणी झाडाला टाकायचं आहे. त्यानंतर टाक किंवा मूर्ती छोट्याशा पाटावरती ठेवायची आहे आणि सगळ्यात पहिली जी सेवा आपल्याला करायची आहे ती म्हणजे कुंकुमार्चनाची सेवा. कुंकुमार्चन म्हणजे देवीच्या चरणापासून मस्तकांपर्यंत कुंकवाने केलेले अर्चन. तर हे कुंकुमार्चन तुम्हाला अकरा, सोळा किंवा एकशे आठ वेळा करायचे आहे. कुंकुमार्चन करताना तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. तर आता हा नवार्णव मंत्र कोणता आहे? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे नमः हा जो मंत्र आहे त्याचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर कुंकुमार्चन केलेले कुंकू हे एका डबीमध्ये तुम्हाला ठेवायचे. हेच कुंकू तुम्हाला प्रत्येक मंगळवार आणि शुक्रवार देवीवरती कुंकुमार्चन करण्यासाठी वापरायचं आहे. वारंवार या कुंकवावरती सेवा झाल्यामुळे त्यामध्ये प्रचंड शक्ती निर्माण होते आणि ज्यामुळे तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर पडण्याआधी हे कुंकू तुम्ही जर कपाळी लावले तर तुम्ही ज्या कार्यासाठी घरातून बाहेर गेला आहात त्या कार्यात तुम्हाला यश मिळेल. एवढी प्रचंड मोठी ताकद या कुंकवामध्ये असते. कुंकुमार्चन झाल्यानंतर देवीला दोन महत्त्वाच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्याआधी देवीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आणि हे प्रत्येक मंगळवार किंवा शुक्रवार खडीसाखरेचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार खीर देखील बनवू शकता, पण प्रत्येक मंगळवारी तुम्ही जो नैवेद्य अर्पण केलेला आहे तोच नैवेद्य, त्याच प्रकारचा नैवेद्य तुम्हाला प्रत्येक मंगळवारी दाखवायचा आहे. प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्याला एकच नैवेद्य दाखवायचा आहे, तो बदलायचा नाही. म्हणजे जर खीर दाखवली तर खीरच दाखवायची. त्यामुळे जर तुम्हाला हे शक्य होत नसेल तर तुम्ही साधी खडीसाखर ठेवू शकता आणि देवी यामुळे देखील तुमच्यावर प्रसन्न होईल. त्यानंतर देवीला एक अतिशय प्रिय असणारी वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे, ती म्हणजे गजरा किंवा वेणी. आणि हा जो गजरा आहे तो मोगऱ्याचा किंवा शेवंतीचा वेणी असावी. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू, ही वस्तू देवीला अर्पण केल्याशिवाय तुमची सेवा पूर्ण होणार नाही. ती वस्तू म्हणजे तुम्हाला एक पानाचा विडा देखील देवीला अर्पण करायचा आहे. हा पानाचा विडा करण्यासाठी दोन विड्याची पानं घ्यायची, त्यावर कात, चुना, बडीशेप आणि थोडी खडीसाखर ठेवायची. दोन केशर काड्याही केशरकाडे आणि विलायची ठेवायची आणि पानाचा विडा तयार करायचा आणि सगळ्यात वरती फूल असलेली लवंग लावायची आहे. अशा प्रकारे पानाचा विडा तुम्ही देवीला अर्पण करू शकता किंवा हाच विडा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घ्या आणि त्याचा तांबूल तयार करा आणि ते देखील देवीला अर्पण करू शकता. मंगळवारी ही सगळी सेवा झाल्यानंतर तुम्हाला सकाळ संध्याकाळ देवीची आरती करायची आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी आरतीला उपस्थित राहावे. इतर वेळेस घरातील कर्त्या पुरुषाने किंवा स्त्रीने आरती केली तरीही चालेल. त्यानंतर देवीकडे क्षमा याचना करायची. माझ्याकडून या पाठी तुमची सेवा घडली नाही, परंतु इथून पुढे मी तुमची सेवा करेन. माझ्या कुटुंबावर तुमचा आशीर्वाद असाच कायम राहू द्या. माझ्या चुका पदरात घ्या आणि माझ्या इच्छा मनोकामना पूर्ण करा, अशी प्रार्थना देवीकडे करायची आहे. देवीला आपण जो नैवेद्य अर्पण केलेला आहे त्यामध्ये खडीसाखर आणि तांबूल, तर तो जो नैवेद्य आहे तो त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून खायचा आहे. बाहेरील व्यक्तीला तो नैवेद्य किंवा प्रसाद अजिबात चुकूनही द्यायचा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्ही ज्या ज्यासाठी ही सेवा करत आहात, जसं की मुलांना चांगली नोकरी मिळावी, पतीच्या व्यवसायात वाढ व्हावी, घर जर घरात जर एखादी आजारी व्यक्ती असेल तर तिचे आजारपण दूर व्हावं, तर या व्यक्तीलासुद्धा तुम्ही या नैवेद्य खायला देऊ शकता. आणि जर तुमची मुलं शिक्षण, नोकरी या दरम्यान बाहेर असतील तर घरातील कर्त्या पुरुषाने किंवा स्त्रीने हा नैवेद्य खायचा असतो. या सेवेदरम्यान जर तुमची इच्छा पूर्ण झाली तरी ही सेवा अर्धवट सोडायची नाही, ती सेवा तुम्हाला पूर्ण करायचीच आहे. आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला जर हेल्पफुल वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या कुटुंबामध्ये, तुमच्या मित्रमंडळीपर्यंत, तसेच तुमच्या जवळच्या ज्या कोणी व्यक्ती असेल ज्याचे तुम्हाला चांगलं व्हावं अशी अपेक्षा असेल तर त्या व्यक्तींपर्यंत हा आपला व्हिडिओ पोचवा. तसेच आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच नुसते सबस्क्राईब न करता बाजूला असणारे बेल आयकॉनचे डब बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनेलवरती येणारे नवीन व्हिडिओज त्यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोचेल. आणि आपल्या चॅनेलवरती जे पण काही तुम्हाला माहिती हवी असेल तर ती तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर विचारू शकता. तर आजची झालेली ही सेवा कुलदेवतेच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या एका नवीन माहितीवरती नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.